अंगणवाडीचा झाला कायापालट. अंगणवाडी, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस तसेच अंगणवाडीतील बालके आणि गावातील मंडळींसाठीही आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी. ती म्हणजे लोकवर्गणीतून अंगणवाडीचा कायापालट. भिंतीवरील चित्रांमधून सामाजिक प्रबोधनासह विद्यार्थ्यांमध्येही जनजागृती. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून अंगणवाडीचे रुपडे पालटले आहे. शाळेच्या आत तसेच बाहेरच्या संरक्षक भिंतीवर वेगवेगळी आकर्षक चित्रे रेखाटून त्यांना बोलते करण्यात आले आहे. त्यातून गावच्या सौंदर्यात भर पडली आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांचा शाळेचा श्रीगणेशा हा अंगणवाडीतून होत असतो. लहान वयात शाळेची गोडी लागावी व इथूनच संस्कारक्षम पिढी घडावी यासाठी देवदैठण या ठिकाणी ग्रामस्थांच्या संकल्पनेतून बोलक्या भिंती तयार झाल्या आहेत. तर ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून अंगणवाडीचे रुपडे पालटले आहे. शाळेच्या आत तसेच बाहेरच्या संरक्षक भिंतीवर वेगवेगळी आकर्षक चित्रे रेखाटून त्यांना बोलते करण्यात आले आहे. त्यातून गावच्या सौंदर्यात भर पडली आहे. तर अंगणवाडी आकर्षक रंगरंगोटी करण्यात आल्यामुळे तिचे रूप खुलून दिसत आहे. काळवंडलेल्या संरक्षक भिंतीवर गडकिल्ले, निसर्ग, पशुपक्षी, फुलपाखरे, जंगली प्राणी, पर्यावरण, वृक्षसंवर्धन, पाणी बचत, बालकामगार, सूर्यनमस्कार, विविध सुविचार तसेच देशाचे सैनिक यासारख्या विविध ज्वलंत विषयावर चित्रांची प्रत्येक भिंत विद्यार्थ्यांना रोज काहीतरी शिकवेल. विद्यार्थ्यांना बोलक्या चित्रातून आपल्या देशाचा इतिहास, आपले आदर्श बालवयात माहीत होईल याच भावनेतून आम्ही चित्र व पोस्टरांद्वारे शाळेतील भिंती बोलक्या केल्या आहेत. तर प्रत्येक भिंत विद्यार्थ्यांना रोज काहीतरी शिकवेल असा आमचा मानस आहे. याचबरोबर बाहेरच्या बाजूने स्थानिक रहिवासी, पालक यांनाही एक सकारात्मक संदेश जात आहे. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घालणारी माहिती भिंतीवर चित्ररूपाने रेखाटण्यात आल्याने भिंतीच जणू विद्यार्थ्यांशी बोलू लागल्याचे चित्र जाणवत आहे. उपक्रमाचे पालक, नागरिकांमधून कौतुक होत आहे. तर शाळेच्या व्हरांड्याच्या भिंतीवर देखील चित्र, बाराखडी, नकाशे, विद्यार्थी दिंडी, पाढे, एबीसीडी, सुविचार फलक तसेच बाहेरील बाजूने माध्यमातून प्रबोधन आणि जनजागृती करण्यात आली आहे. तुषार वाघमारे, सदस्य, ग्रामपंचायत देवदैठणा.